बघता बघता हिवाळाही सुरू झाला आणि आता मात्र त्वचा कोरडी होणे, केस ड्राय होणे अशा प्रकारच्या भरपूरशा वेगवेगळ्या समस्यांना आपल्याला फेस करावं लागतं. पण हिवाळा सुरू होताच जर आपण योग्य काळजी घ्यायला सुरुवात केली ना, नक्कीच आपली यातून सुटका होऊ शकते. तर नमस्कार मंडळी, मी आहे अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही winter care tips, त्याचबरोबर काही टिप्स अँड हॅक्स शेअर करणार आहे, जे नक्कीच तुम्हाला या हिवाळ्यात उपयोगी पडतील. फक्त एक रिक्वेस्ट आहे, नेहमीप्रमाणे व्हिडिओ जर युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याबरोबर तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळा सुरू झाला की आपली जी त्वचा असते ती कोरडी पडायला सुरुवात होते. या प्रॉब्लेमला तर मला वाटतं की प्रत्येकालाच फेस करावं लागतं. त्यासाठी जर आपण हिवाळ्याच्या सुरुवातीपासूनच काही तयारीला लागलो, जसं काही फेस मास्क ट्राय केले, अंगावर ऑइल अप्लाय करणं सुरू केलं, तर या प्रॉब्लेमला फेस करावं लागणार नाही. जसं तुम्ही चेहऱ्यासाठी जी आपली दुधावरची साय असते ना, त्यामध्ये एक चम्मच मध आणि त्याचबरोबर एक चम्मच साय घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. आणि हा मास्क अगदी दहा मिनिट आपण आपल्या चेहऱ्याला हप्त्यातून दोनदा जरी लावला तरी आपला जो चेहरा असतो ना तो अगदी सॉफ्ट आणि मऊ असतो. त्याचप्रमाणे हिवाळ्यात आपल्या अंगाची त्वचा देखील खूप जास्त कोरडी पडते, इवन बरेचदा आपल्याला त्यामुळे खाज देखील होते. तर त्यासाठी आपण एक सिंपल उपाय करू शकतो. गेले दोन तीन वर्षापासून मी हा उपाय करते आहे, कारण महाराष्ट्राच्या कंपेअरमध्ये आमच्याकडे जवळजवळ तीन ते चार पट थंडी असते, त्यामुळे स्किन खूप जास्त ड्राय होते. इवन जो आपला मार्केटमधला मॉइश्चरायझर असतो ना तो दोनदा अप्लाय करावा लागतो. तर त्यासाठी एक सिंपल उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला कुठलेही महागडे प्रोडक्ट यूज करायची गरज नाही आहे. जस्ट आपलं जे सरसोचं तेल आहे ना ते घ्यायचं आहे, मीन्स मोहरीचं तेल, आणि ते रोज आंघोळीच्या आधी पूर्ण अंगाला मसाज करायची आहे. मी फक्त चेहऱ्याला सोडते, बाकी पूर्ण अंगाला मसाज करते. आता तुम्हाला व्हिडिओत दाखवायचं होतं म्हणून मी अगदी हाताला आणि पायालाच दाखवती आहे, पण पूर्ण अंगाला अप्लाय करायचं आहे आणि अगदी पंधरा मिनिट ठेवायचं आहे. आता आपण पंधरा मिनिट करायचं काय हा बरेच जणांना प्रश्न येतो. मग अशा वेळेस तुम्ही रोज एखादी बकेट क्लीन करू शकता, नाहीतर मग मग क्लीन करायचा, कधी बाथरूमच्या टाईल्स क्लीन करायच्या, कधी बाथरूमचा टेबल क्लीन करायचा. याने तुमचं बाथरूम तर क्लीन राहीलच, इवन अंगाची जी स्किन असते ती देखील कोरडी पडत नाही. तर जवळजवळ पाच महिने आता मार्च येतपर्यंत ही जी प्रोसिजर आहे मी पूर्ण रोज ट्राय करते, कारण आमच्याकडे थंडीच एवढी असते. या व्यतिरिक्त खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ करणे आपल्याला टाळायचे आहे. खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपल्या अंगातलं जे नैसर्गिक तेल असतं ना ते कमी होतं आणि त्यामुळे त्वचा आपली कोरडी होते. त्यामुळे नेहमी कोमट पाण्याने आंघोळ करायचा प्रयत्न करायचा.
तेलाच्या मसाजचे काय फायदे आहे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही, पण बरेच जणांना तेल लावणे अंगाला आवडत नाही. मग अशा वेळेस तुम्ही सिंपल आपलं मॉइश्चरायझर अप्लाय करू शकता. पण त्यात देखील आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की अगदी अंघोळ झाल्या झाल्या जेव्हा आपलं अंग हलकंसं ओलं असतं ना तेव्हाच ते मॉइश्चरायझर आपल्याला अप्लाय करायचं आहे, जेणेकरून ते आपल्या बॉडीमध्ये जाईल आणि जी स्किन ड्राय असते ना ती सॉफ्ट होण्यास मदत करते. नाहीतर बरेचदा असं होतं ना, आपण आपली पूर्ण कामं करत बसतो आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपली स्किन हलकीशी ड्राय व्हायला सुरुवात झाली आहे तेव्हा मात्र येऊन आपण मॉइश्चरायझर अप्लाय करतो. मग असं जर तुम्ही मॉइश्चरायझर अप्लाय करत असेल तर बिलकुल ते आपल्या बॉडीवर इफेक्ट करणार नाही. त्यासाठीच नेहमी आंघोळ केल्यानंतरच मॉइश्चरायझर अप्लाय करणे हे गरजेचे आहे. हिवाळा म्हटलं की आपल्या घरातली प्रत्येक वस्तू थंड पडलेली असते. बरेचदा जेव्हा आपण झोपायला जातो ना तर आपल्या बेडवर जर कॉटनची किंवा कुठलीही बेडशीट जर स्प्रेड केलेली असेल तर ती देखील थंड झालेली असते. तर त्यासाठी स्पेशली हिवाळ्यासाठी तुम्ही अशी वेल्वेटची वुलन बेडशीट वापरू शकता. ही इलॅस्टिकेटेड आहे. याआधी तुमच्यासोबत मी एक दोन व्हिडिओमध्ये हिला शेअर केलेले आहे. तर माझ्याकडे स्पेशली हिवाळ्यासाठी दोन बेडशीट मी मागवलेले आहे. मागच्या वर्षी मागवली एक आणि एक या वर्षी जी स्प्रेड केलेली आहे ती मागवली. अगदी युजफुल अशा बेडशीट आहे. बेडवर झोपलं की अजिबात थंड वाटत नाही. तर स्पेशली हिवाळ्यासाठी तुम्ही या दोन बेडशीट यूज करू शकता. लगभग आता सगळीकडेच हिवाळा सुरू झालेला आहे आणि यावर्षी मला वाटते सगळीकडेच भरपूर थंडी आहे. त्यामुळे आपण ब्लँकेट्स वापरायला काढलेले आहे, स्वेटर्स वापरायला काढलेले आहे. पण हे जे जाडे कपडे असतात जे आपण रेग्युलर वॉश करत नाही त्यामुळे त्यामध्ये जर्म्स जमा होतात. यासाठी हे जे जाडे कपडे असतात त्यांना आपल्याला ऊन दाखवायला हवी. जसं तुमच्या ब्लँकेट्स आहे, रजाई आहे, इवन गाद्यासुद्धा मला वाटते की हिवाळ्यामध्ये उन्हात वाळत घालायला हवे, जेणेकरून त्यात कुठले जर्म्स देखील निघून जातील आणि उन्हाने ते गरम देखील होतील. हिवाळा म्हटलं की मार्केटमध्ये वेगवेगळ्या भाज्या उपलब्ध असतात. त्यामुळे या ऋतूमध्ये वजन कमी करणे किंवा वजन वाढवणे हे अगदी सोपं होतं. जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही वेगवेगळे पराठे खाऊ शकता, वेगवेगळ्या कोशिंबिरी आणि वेगवेगळे पदार्थ. या व्यतिरिक्त हिवाळ्यामध्ये भूकही खूप जास्त लागते, त्यामुळे वजन वाढवणे खूप सोपं आहे. त्याचबरोबर वजन घटवायला देखील तुम्हाला वेगवेगळ्या ऑप्शन्स आहे, वेगवेगळ्या भाज्या उपलब्ध असतात, वेगवेगळे ज्यूस तुम्ही पिऊ शकता. जर तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी झालेली असेल तर हा ए बी सी ज्यूस तुम्ही ट्राय करू शकता. मला इतक्यामध्ये हिमोग्लोबिनची खूप जास्त कमी झाली होती तर गेल्या पाच सहा दिवसापासून मी हे ज्यूस पिती आहे. नाहीतर तुम्ही बीटरूटची कोशिंबिरी खाऊ शकता किंवा इवन त्याची भाजी देखील खाऊ शकता. तर अशा वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करू शकता, त्यामुळे तुम्हाला भुकेची काहीही कमतरता जाणवणार नाही.
हे जे ज्यूस आहे ते किती गुणकारक आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे, पण बरेचदा रेग्युलर हे ज्यूस बनवणं होत नाही. तर त्यासाठी तुम्ही बीटरूट कांजी ट्राय करू शकता. समोर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणारच कांजीची रेसिपी किती जास्त युजफुल आहे. त्याचबरोबर आजकाल तर बीटरूटचे तुम्ही आईस क्यूब बनवून फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता, पण मला वाटतं जेवढं फ्रेश तुम्ही आपल्या पोटात टाकाल तेवढं चांगलं. त्याचप्रमाणे मी ना यावर्षी बीटरूटची कांजी देखील पहिलेच बनवून ठेवलेली आहे. ही कांजी आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. जसं हार्टचा प्रॉब्लेम असेल, इवन हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, गटशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असेल, मीन्स डायजेशनशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर ते दूर करण्यासाठी ही कांजीची रेसिपी अतिशय युजफुल आहे. एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली होती, पण लॉंग व्हिडिओमध्ये फुल रेसिपी शेअर केली आहे आणि अगदी बनवायला दहा मिनिटे लागतात. बघा इथे इथे यामध्ये टाकायसाठी आपल्याला एक मसाला रेडी करायचा आहे. जस्ट मोहरी घ्यायची आहे, तुम्ही कुठलीही मोहरी घेऊ शकता, पिवळी किंवा काळी, आणि त्याचबरोबर काही मिरे ॲड केलेले आहे. आणि इथे मी गाजर आणि बीटरूट व्यवस्थित कट करून घेतलं. हे आपल्याला एका काचेच्या कंटेनरमध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर जो मसाला बनवलेला होता मोहरी आणि मिऱ्यापासून तो घालायचा आहे आणि काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर भरपूर असं पाणी घालून आपल्याला हे जे ड्रिंक आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि वरच्या भागाला असा एक कापड बांधायचा आहे जेणेकरून थोडीफार हवा देखील पास होईल आणि दोन ते तीन दिवस हे उन्हात ठेवायचं आहे. तापमानावर डिपेंड आहे. तर ही एक फर्मेंटेड ड्रिंक आहे, फर्मेंटेड प्रोबायोटिक ड्रिंक आहे जे खूप जास्त उपयुक्त आहे. तुम्ही वाटेल तर यूट्यूबवरही सर्च करून बघा. याला जर आपण रेग्युलर काही दिवस जर पिलं तर खूप जास्त याचे फायदे आहे. इवन वेट कमी करण्यासाठी देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर आता आमच्याकडे वातावरण थंड असते, त्यामुळे मी याला जवळजवळ तीन दिवस उन्हात ठेवते आणि त्यानंतर मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण जर तुमच्याकडे वातावरण गरम असेल, जसं महाराष्ट्रात, मला वाटते एक दीड दिवसात ही कांजी रेडी होईल. त्यानंतर हिवाळा म्हटलं की खूप जास्त सर्दी खोकल्याचा आपल्याला त्रास होतो. अशा वेळेस आपण गरम पाण्याचं सेवन करायला हवं. आता वारंवार पाणी गरम करणे तर माझ्यासाठी प पॉसिबल नसते, त्यामुळे मी अशा प्रकारे एका थर्मासमध्ये पाणी भरून ठेवते आणि जेव्हा मला तहान लागली की मग गरम पाणी पिता येतं. तर आमच्याकडे आता जवळजवळ तीन चार महिने असंच गरम पाणी पिलं जातं आणि कुठलेही गेस्ट जरी आले ना तर त्यांना देखील गरम पाणीच दिलं जातं. तर ही देखील आपण टीप मला वाटते की हिवाळ्यात फॉलो करायला पाहिजे. त्याचबरोबर वेगवेगळे लोणचं तुम्ही हिवाळ्यात बनवू शकता. जसं आवळ्याचं लोणचं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. सहसा प्रत्येकाला आंब्याचं लोणचं आवडतं, पण या व्यतिरिक्त आपण सीजनल लोणचं देखील खायला हवे. जसं आवळ्याचं तुम्ही आवळे बॉईल करून लोणचं बनवू शकता. त्याचबरोबर हे नॉर्थमधलं लोणचं आहे जे तुम्हाला बरेचशा शॉपमध्ये मिळून जाईल, स्पेशली पराठ्यासोबत, छोले कुलचेसोबत किंवा छोले भटोरे जे असतात त्याच्यासोबत खायसाठी. तर इथे मी गाजर, त्याचबरोबर मुळा आणि हिरवी मिरची आणि अद्रक घालून हे लोणचं बनवलेलं आहे. आई माझी लोणचं बनवायची, पण ती नेहमी गाजर लिंबाचं बनवायची, पण मी या पद्धतीने बनवते आणि हे लोणचं जास्त काळ टिकत नाही, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत नाही. तर इथे मी काय केलं की गाजर आणि मुळा व्यवस्थित वॉश करून घेतला, सुकवून घेतला, त्यानंतर त्याला बारीक काप करून घेतले आणि अगदी दोन मिनिटासाठी मी त्याला बॉईल केलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला याला एका कापडावर फॅनच्या खाली सुकत घालायचं आहे, नाहीतर उन्हातही घालू शकता. त्यानंतर काही बेसिक मसाले घेतलेले आहे, सोफ, त्याचबरोबर जिरा, धने आणि मिरी आणि मेथी घेतलेली आहे. हे आपल्याला एकदम बारीक सिमवर भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून काढताना यामध्ये कुठलीही मोहरी घालायची आहे. तुम्ही काळी मोहरी घालू शकता, नाहीतर पिवळीही मोहरी घालू शकता. त्याचबरोबर तेलही गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झालं की त्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ते लोणच्यामध्ये यूज करायचं आहे. तर इथे आता हे व्यवस्थित सुकलेलं होतं, त्यामुळे एका भांड्यात काढून घेतलं. त्यामध्ये बारीक अद्रक आणि हिरवी मिरची घातली. तेलही थंड झालं होतं, त्यामध्ये हिरवी मिरची सॉरी मिरची पावडर आणि आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते पहिले आपल्याला लोणचात घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो मसाला काढलेला होता तो मसाला घालायचा आहे. मिक्स झालं की यामध्ये मी यावेळेस विनेगर ॲड केलेलं आहे. विनेगरनी लोणचं खूप छान टेस्ट लागतं. बरेचदा लिंबू घातल्याने त्यामध्ये कडवटपणा येतो, पण विनेगरनी हे लोणचं अगदी मार्केटसारखं टेस्टी बनतं. त्यामुळे विनेगर घालायचं आणि शेवटी मीठ घालायचं आणि दोन ते तीन दिवस तुम्ही याला मुरू द्या आणि अगदी पराठ्यासोबत कुठल्याही जेवणासोबत अगदी टेस्टी लागतं. दोन तीन दिवसांनी याला अगदी आंबट चव येते. जर कधी तुम्ही या पद्धतीने हे लोणचं ट्राय करून नाही बघितलं असेल तर नक्की ट्राय करून बघा, खरंच खायला खूप छान लागतं. तर एक दोन दिवस या गंजातच मी हे लोणचं ठेवलं आणि त्यानंतर एखाद्या जारमध्ये आपल्याला व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. वाटेल तर तुम्ही याला उन्हातही ठेवू शकता, जेणेकरून हे जास्त काळ टिकतं. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये भाज्याही फ्रेश मिळतात, तर तुम्ही ना वेगवेगळे पराठे ट्राय करू शकता. तर रात्री मी हा ब्रोकलीचा पराठा बनवलेला होता. तर याआधी देखील मी ब्रोकलीच्या पराठ्याची रेसिपी मला वाटते शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केली होती. तर यामध्ये थोडीशी फुलगोबी घातलेली आहे, त्याचबरोबर ब्रोकली घातलेली आहे, बारीक कांदा, कोथिंबीर आणि आवडीनुसार मसाले घालायचे आहे. आणि मी नेहमी सांगते की आमचूर टाकायला विसरू नका किंवा या जागी तुम्ही चाट मसालाही घालू शकता, अगदी टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी बिना शिजवताच ब्रोकली आणि फुलगोबीचे पराठे बनवते आणि अगदी टेस्टी लागतात. जर कधी तुम्ही खा खाल्ले नसेल किंवा बनवले नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. जसं नॉर्थमध्ये म्हणतात की इकडे हिवाळा जास्त असतो ना, तर भात खूप जास्त थंड असतो आपल्या शरीरासाठी, त्यामुळे इथले लोक रात्रीच्या जेवणाला पोळी भाजी किंवा पराठे खातात. तर तुम्ही देखील जर तुम्हाला कफाचा प्रॉब्लेम हिवाळ्यात जास्त होत असेल तर ही ट्रिक ट्राय करू शकता. हिवाळ्यामध्ये आपली स्किन जशी कोरडी पडते त्याचप्रमाणे आपले पायाच्या ज्या एडी असतात ते देखील क्रॅक व्हायला सुरुवात होतं. तर त्यासाठी तुम्ही हे एक सिम्पलसं लिक्विड बनवून ठेवू शकता. मीन्स एक सिम्पलशी रेमेडी आहे, बनवायला अगदी सिम्पल. तर इथे मी थोडंसं सरसोचं तेल घेतलेलं आहे, मीन्स मोहरीचं तेल. त्यामध्ये मेणबत्ती ॲड करायची आहे, त्याचबरोबर एक चमच वॅसलीन ॲड करायची आहे. डबल बा बॉइलिंग प्रोसेसने, डायरेक्टली गरम करायचं नाही गॅसवर, डबल बॉइलिंग प्रोसेसने ही रेसिपी आपल्याला बनवायची आहे. अगदी या सगळ्या वस्तू ज्या आहे ना त्या तेलामध्ये विरघळवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर एखाद्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. आणि अगदी रोज आंघोळ झाली की आपल्या पायाला याने मसाज करायची आहे आणि रात्रीसुद्धा जेव्हाही तुम्ही ही रेमेडी आपल्या पायावर अप्लाय कराल तेव्हा नेहमी काळजी घ्यायची आहे की पाय पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. वाटेल तर तुम्ही त्यावर जर कुठली डेड स्किन असेल तर जे फूट स्क्रबर असतं ना मार्केटमध्ये मिळतं त्याने ते साफ करू शकता. आता जस्ट हिवाळा सुरू झालेला आहे आणि हलक्या हलक्या भेगा माझ्या पायावर आलेल्या आहे. जर ही क्रीम मी वापरली नाही तर माझ्या पायाची हालत एवढी बेकार होऊन जाते ना, अगदी मार्च एप्रिल येतपर्यंत पाय पूर्ण खराब होऊन जातात. मग ते दिसायलाही घाण दिसतात. इवन सॉक्स वगैरे आपण घातले तर ते दिसायला छान दिसत नाही. तर नेहमी मी पाय वॉश करून घेते, त्यानंतर त्याची डेड स्किन या स्क्रबरने काढून घेते. तुम्ही वाटेल तर आंघोळ करतानाही काढू शकता, पण बरेचदा आठवण राहत नाही. तर मग ही क्रीम तुम्ही पूर्ण पायाला अप्लाय करायची आहे. तुम्ही वाटेल तर तुम्हाला सकाळी जमत नसेल तर रात्री झोपताना अप्लाय करा. अगदी पाय आहे ना आपले सॉफ्ट आणि स्मूथ राहतात. खूप उपयुक्त अशी ही रेमेडी आहे आणि बघा बनवायला किती सोपी आहे. अगदी पाच मिनिटात ही रेमेडी बनते. असं बनवून एका डब्यात भरून ठेवा आणि नंतर पूर्ण हिवाळा तुम्ही याचा उपयोग करू शकता. त्यानंतर मी काही विंटर शॉपिंग केली होती. हे जॅकेट बघू शकता, दिसायला किती सुंदर आहे ना, पण घातल्यानंतर माहिती झालं की याचं एक बटन तुटलेलं आहे, पण एक्स्ट्रा बटन दिलेलं आहे. तर हे जॅकेट रिसेंटलीच मी झुडिओमधून विकत घेतलं. नऊशेचं काहीतरी हे जॅकेट आहे, पण हे मला अगदी युनिक वाटलं, कारण जेव्हा आपण ड्रेस घालतो किंवा साडी घालतो ना, त्यावर जे आपण नॉर्मल स्वेटर घालतो ना ते दिसायला एकदम काही क्लासी लुक देत नाही. पण हे जॅकेट मला असं वाटलं की मी एखाद्या कुर्त्यावर घालेल किंवा साडीवर घालेल तर दिसायला अगदी छान दिसेल, साडीचा लुक देखील खराब होणार नाही. नाहीतर बरेच जण काय करतात, साडीवर शॉल वगैरे वेअर करतात, ज्यांचं थोडंसं एज वगैरे जास्त आहे. तर मग तुम्ही बघितलं असेल की शॉल घातल्यानंतर ती वारंवार घसरते, ती आपल्याला वारंवार सांभाळावी लागते. तर तुम्ही ही ट्रिक फॉलो करू शकता. तर हे जॅकेट अगदी मी हाताने बनवलेलं आहे आणि वरच्या साईडला एक साडी पिन लावलेली आहे. बघा अगदी हात देखील मी बिनधास्तपणे हलवू शकते. हे जॅकेट कसं बनवायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी मी मागच्या वर्षी शेअर केला होता, त्यामुळे आत्ता शेअर करत नाही. वाटेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. आता बरेचदा तुम्ही बघितलं असेल आपले जे स्वेटर्स असतात किंवा बरेचसे कपडे असतात त्यांची जर क्वालिटी चांगली नसेल, पण स्पेशली स्वेटर तर क्वालिटी चांगलीच असते, पण त्याचे असे बुरे निघतात. मग बरेचदा स्वेटर नवीन जरी असले ना तर ते दिसायला जुने दिसतात. जसा हा स्वेटर नवीनच आहे पण वॉश केल्यानंतर याचे ना बुरे निघालेले आहे, त्यामुळे तो अगदी जुना दिसतो. तर त्यासाठीच हे लिंट रिमूव्हर मी मीशोवरून मागवलेलं आहे. अगदी अफोर्डेबल आहे. अडीचशेला काहीतरी मला हे प्रोडक्ट मिळालं. वाटेल तर लिंक वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नाहीतर व्ह्यू प्रोडक्टमध्येही टॅग करते. तर मी पहिल्यांदाच वापरून बघितलं. गेले दोन तीन वर्षापासून मला हे लिंट रिमूव्हर विकत घ्यायचं होतं, पण याची पहिले प्राईस ना खूप जास्त हाय होती. आणि बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे फिरवायचं आहे. पहिले याला आपल्याला प्लग अटॅच करावं लागतं आणि बघू शकता किती इझिली यावर जेवढे काही बुरे होते मीन्स लिंट आहे ते निघालेले आहे आणि अगदी स्वेटर नव्यासारखं झालेलं आहे. जर तुम्हालाही कुठल्या कपड्याचे किंवा ब्लँकेटचे वगैरे असे लिंट काढायचे असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट नक्कीच ट्राय करू शकता. इवन बरेचसे आपल्या मुलांचे ट्रॅकसूट वगैरे असतात त्याचे देखील अशा प्रकारे बुरे निघतात, बेडशीटचे बुरे निघतात, ब्लँकेटचे बुरे निघतात, भरपूरशा कपड्यांचे बुरे निघतात. तर ते काढण्यासाठी या लिंट रिमूव्हरचा खूपच जास्त उपयोग मला झाला.
तुम्हाला दाखवते की या स्वेटरवर किती जास्त बुरे लागलेले होते. पूर्ण जे बुरे असतात ना ते एका समोरच्या प्लास्टिकच्या कव्हरमध्ये कलेक्ट होतात आणि ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, याला ना एक प्लास्टिकचं कव्हर अशा समोरच्या साईडला लागलेलं आहे आणि यामध्ये पूर्ण बुऱ्याचा एक गोळा रेडी झालेला आहे. बघा, एवढे जास्त बुरे या कपड्यावर लागलेले होते आणि अजून बारीक बारीक तर मी काढलेलेच नाही. त्याचबरोबर यासोबत एक ब्रशही मिळालेला आहे, त्या त्याने आपण याला क्लीन करू शकतो. मीन्स छोटे छोटे भाग वगैरे असेल त्याला क्लीन करायचं आहे. वरच्या साईडला एक कवर दिलेला आहे. अगदी युजफुल प्रोडक्ट मला वाटलं. जर तुम्हाला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नाहीतर मी व्ह्यू प्रोडक्टमध्ये टॅग केलेला आहे. आणि शेवटी हिवाळा म्हटलं की आपले केस देखील खूप जास्त ड्राय आणि फ्रीझी होतात, त्यामुळे हप्त्यातून दोनदा तरी आपल्याला ऑइल मसाज करण्याची खूप गरज असते. पूर्ण स्काल्पला आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी मसाज करायची आहे आणि त्यानंतरच हेअर वॉश करायचा आहे. वाटेल तर तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन ई ही ॲड करू शकता, पण मी नेहमी होममेड ऑइल वापरते. तर हे ऑइल कसं बनवलेलं आहे याची रेसिपी ऑलरेडी शेअर केली होती, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर केली नाही. आणि त्याचबरोबर सर्वात मोठी काळजी म्हणजे हिवाळ्यामध्ये थंड पाण्याने केस धुवा, जेणेकरून ते लवकर खराब होत नाही. मैत्रिणींनो, या होत्या काही winter tips and tricks ज्याचा उपयोग करून नक्कीच आपण हा हिवाळा अगदी सोप्या पद्धतीने घालवू शकतो. हिवाळा कधी निघून जाईल ते देखील तुम्हाला कळणार नाही. जर यातल्या कुठल्याही टिप्स तुम्ही वापरत नसेल तर नक्की वापरा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याबरोबर तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.